शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra. मंडळी, मी तुमच्यासाठी नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ घेऊन येत असतो, जे की शेतकऱ्यांच्या उपयोगी असतात आणि जे आपले व्ह्युअर आहेत त्यांच्यासाठी उपयोगी असतात. तर मी आता आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, आपल्यासोबत सर आहेत. AI technology जी आहे ती हल्ली म्हणजे अलीकडे तिचा जास्त लोक उपयोग करतात आणि तिच्याविषयी बरेच गैरसमज पण आहेत आणि तिच्या जे AI technology आहे ती कशा कशामध्ये वापरता येते, त्याचा काय फायदा आहे, तर यासाठी आपण इथं व्हिडिओ बनवणार आहे. तर आपल्यासोबत जे सर आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया AI टेक्नॉलॉजीविषयीची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. नमस्कार सर, एकदा तुमचं नाव आणि पत्ता व्यवस्थित सांगा.
नमस्कार सर. माझं नाव प्रशांत काबदुले. मी रत्नागिरी जिल्ह्यातील देवरुख ह्या शहरामध्ये राहतो.
बरं, तुमचं शिक्षण काय झालं आहे?
मी कॉमर्समध्ये ग्रॅज्युएट आहे.
ओके, तर आता तुम्ही एक लॉन्च केला जो AI टेक्नॉलॉजीचा कोर्स, तर त्याच्याविषयी थोडं पार्श्वभूमी सांगा काय.
सर, तो कोर्स नाही आहे, तर एक ई बुक आणि ऑडिओ बुक आहे आणि ते एकदम बेसिक स्वरूपाचं आहे.
हं, हं,
म्हणजे त्याच्यामध्ये मुळापासून AI म्हणजे काय आणि त्याचा आपल्या रेग्युलर जीवनामध्ये आपण कसं वापर करू शकतो ह्याविषयी त्या पुस्तकामध्ये माहिती दिलेली आहे.
हं, हं,
म्हणजे तुम्ही तुमच्या उद्योगामध्ये, नोकरीमध्ये, विशेष करून शेतीमध्ये AI technology ही फार झपाट्याने वाढत चाललेली आहे आणि आपल्या शेतकरी मित्रांना सुद्धा त्याची आतुरता आहे की ती कशी आपण वापरू शकतो, हे त्याच्यामध्ये बेसिकली समजवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
हं. हां, बरोबर. हं, हं, हं. बरं, हे लिखाण आहे पूर्णपणे.
हो, लिखाण आहे आणि सोबत ते जे आहे हे तुम्ही ऑडिओ पॉडकास्टने तुम्ही ऐकू शकता, म्हणजे ते पुस्तक तुम्ही ऐकूसुद्धा शकता.
हं, हं, हं. ओके, तर यांच्याकडे जे तुम्ही कोर्स घेतला तो म्हणजे जो पुस्तक आहे ते घेतलं तर तुम्हाला ते ॲडिओमध्ये पण ऐकता येणार आहे आणि वाचता पण येणार आहे.
हो, नक्कीच.
तर टोटल ह्याचा जो कन्सेप्ट आहे तुमच्या डोक्यात कसं काय आला?
बेसिकली कसं माहिती आहे की आपण आता बाहेर फिरताना आहे ना, प्रत्येक ठिकाणी ऐकत असतो, अरे AIमुळे नोकऱ्या जाणार आहेत, AIमुळे बिझनेस बंद पडणार आहेत, बरंच काय काय बरं पडणार आहे.
हं, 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 हं,
पण हे अंशतः खरं आहे. म्हणजे AIमुळे काही सगळंच बदलणार आहे असं भाग नाही आहे.
हं,
कसं आहे की जेव्हा जगामध्ये इलेक्ट्रिसिटी म्हणजे पॉवर जेव्हा आली त्यावेळेला माणसांचं आयुष्य कसं रात्रीचं संध्याकाळचं सुसह्य झालं होतं.
हं.
म्हणजे रात्री माणसं बाहेर पडत नव्हती किंवा त्यांना वावरताना त्रास व्हायचा, पण लाईट आल्यामुळे लोकांना उजेड यायला लागला.
बरोबर. हं, हं. बरोबर.
तसंच आपल्या आयुष्यामध्ये उजेड पडणार आहे AI आल्यामुळे.
बरं, AI विषयी बरेच गैरसमज आहेत, पण पहिल्यांदा माझा महत्त्वाचा हा प्रश्न आहे, AI म्हणजे नक्की काय?
हो, AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता.
हं, हं. बरं.
म्हणजे एक अशी बुद्धिमत्ता आहे की ज्याला मानवासारखं वापरता येतं.
हं, हं,
जशी आपली बुद्धिमत्ता आहे, जी आपण आपल्या सत्सद विवेक बुद्धीने ती वापरतो, तशीच ती बुद्धिमत्ता आहे जी आपल्या रोजच्या कामामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये वापरू शकतो.
हं, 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 हं.
पण त्याला आत्ता तरी सध्या फार मर्यादा आहेत.
ओके, फ्युचरमध्ये त्याचं कसं असेल?
खूप वेगळं रूप असेल त्या फ्युचरमध्ये.
हं. हं.
कारण की आजही म्हणजे AIचा जन्म काही आज झालेला नाही आहे किंवा 2 वर्षापूर्वी झालेला नाही आहे.
हं.
AI आपण फार पूर्वीपासून वापरतोय.
हं.
जसं आपण शहरी भागामध्ये पण किंवा ग्रामीण भागामध्ये सुद्धा सिरी आहे, अलेक्सा आहे, ज्याला आपण ऑर्डर देतो गाण्यासाठी वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
हं. हं, हं. हं.
विशेष म्हणजे ड्रायव्हरलेस कार ही आता एक चर्चेचा विषय आहे, ती पण AI टेक्नॉलॉजीवरती बेस आहेत.
हं. बरोबर. हं. ओके.
अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या आत्ता सध्या आहेत.
हं. हं.
एक आहे की सध्या AIला स्वतःची विचार करण्याची क्षमता तेवढी नाही आहे, पण भविष्यात असं होईल की तो मानवासारखा विचार करू शकतो, त्याला भावनासुद्धा असू शकतात.
हं. अरे बापरे! हां.
हो,
आता हे जे AI technology आहे, ती शेतीमध्ये कशी उपयोगी पडेल?
खूप खूप, आणि ती पॉझिटिव्हली उपयोगी पडेल.
हं.
पहिल्यांदा मी तुम्हाला एक नोकरीबद्दल सांगेन, कारण की नोकऱ्यांमध्ये आणि
हं. हं.
बिझनेसमध्ये कसा फरक होईल की जे रिपिटेटिव्ह कामं आहेत, म्हणजे जी रेग्युलर जाऊन येणारे जाऊन करणारी जी कामं आहेत ती AI टेक्नॉलॉजीने ऑटोमॅटिकली करता येतील.
हं. हं. बरं.
तिकडे थोडंफार जे वर्कर आहेत, कामगार, त्यांच्या रोजगारावरती परिणाम होऊ शकतो.
ओके.
एक मोठा असा एक फुगा असं म्हटलं जातं, फुगाच म्हणूया त्याला, की AIमुळे भविष्यामध्ये 85 मिलियन नोकऱ्या जाणार आहेत, नक्कीच जाणार आहेत, पण त्याच्यासमोर 97 मिलियन नोकऱ्या येणार आहेत.
हां. हां. ओके. त्या कशा प्रकारच्या असतील?
हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
हं.
जे पारंपरिक काम करणारे लोक आहेत ती त्या लोकांच्या त्या नोकऱ्यांवरती थोडाफार परिणाम होऊ शकतो.
हं. हं. हं.
पण जी लोक आत्ता ह्या ॲडव्हान्स AI टेक्नॉलॉजीला जर त्यांनी ॲडॉप्ट केलं, आपलंसं केलं, तर त्यांच्या नोकऱ्यावरती तो परिणाम होणार नाही.
हं. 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 हं.
दुसरी गोष्ट, एक सकारात्मक गोष्ट होऊ शकते की आज तुम्ही मग बघत असाल की मुंबई, पुणे किंवा अख्ख्या जगात धकाधकीचं आयुष्य चालू आहे, की प्रत्येकाला रेसमध्ये धावायचं आहे, प्रत्येकाला प्रगती करायची आहे, खूप काम करावं लागतं, 7-7 8-8 दिवस, 12-12 16-16 तास काम करावं लागतं.
हं. बरोबर. हं. हं.
पण AI टेक्नॉलॉजीमध्ये असं एक होईल की म्हणजे आपण म्हणतो की आम्हाला फॅमिलीला वेळ द्यायला मिळत नाही, आम्हाला आमचं आयुष्य जगायला वेळ मिळत नाही.
हं, हं. हां.
पण AI टेक्नॉलॉजीमध्ये एक गोष्ट अशी होईल की जे काम तुम्ही 7 दिवस करणार आहात ना, ते 4 दिवसामध्ये पूर्ण करून उरलेले 3 दिवस स्वतःचं आयुष्य जगण्यासाठी देऊ शकता किंवा आपल्या परिवारासाठी देऊ शकता.
जास्त काम आणि वेळ कमी आणि स्वतःच्या माइंडपेक्षा त्या AIची माइंड जास्त त्याला फायदा देईल.
हां, हो, नक्कीच.
AI technology जी आहे ती कुणी काढली आणि नक्की तिचा उगम काय आहे?
AI technology जर माझ्या पुस्तकात तुम्ही बघितलं ना, तर 1940च्या पासून ती डेव्हलप होत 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 आले.
हं. हं.
फक्त ते आत्ता दिसते कारण की ती 2022 पासून ती झपाट्याने डेव्हलप होत गेलेली आहे, त्याच्यामुळे ते आत्ता दिसण्यात येतं.
हं. हं, हं.
AI हे फार पूर्वीपासून आणि आपण वापरतोय आपल्या रोजच्या जीवनामध्ये.
बरं. आता ही टेक्नॉलॉजी किती दिवसात जास्त फास्ट होण्याची शक्यता आहे? जसं की सुरुवातीला जिओ आलं, जिओनं टेस्टिंगसाठी सुरुवातीला 4 GB balance फ्रीमध्ये दिला. त्यावेळेस जरा लोकांना वाटत होतं की हा मोबाईलचा गैरवापर होईल आणि कसं काय पुढं चालेल. पण आता सगळ्यांकडे मोबाईल आहेत आणि बरोबर ते त्यांनी जे आणलं तंत्रज्ञान, म्हणजे त्यांनी सगळीकडे नेटवर्क पुरवलं, तर तसं तुम्ही काय सांगाल या टेक्नॉलॉजीविषयी?
कसं माहिती आहे, AI technology सर्वव्यापी आहे, फक्त मोबाईल नाही म्हणता येणार. कसं आहे की त्याचा जो पुढच्या काळात आहे ना, किती झपाट्याने काय म्हणतात ते वाढेल हे नाही सांगता येणार.
वाढेल.
माझं जेव्हा पुस्तक लिहून झालं ना आणि आजचा दिवस, ह्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी AI technology वेगळी काहीतरी वाढलेली असेल, जे माझ्या पुस्तकामध्ये सुद्धा नसेल.
ओके, म्हणजे एवढ्या फास्ट
एवढा फास्ट वाढते. पूर्वीचं आपण म्हणायचो ना की एक म्हणायचं की बाबा एखादी डिग्री करायला, एखादा डिप्लोमा करायला 2 वर्ष लागतात, 5 वर्ष लागतात की 3 वर्ष लागतात. पण AI टेक्नॉलॉजीचा एखादा कोर्स करायचा म्हटलं तर आत्ता मला वाटतं 10 दिवसात पण होतो आणि 3 महिन्यामध्ये सुद्धा होतो.
ओके.
हो.
आता जो AIचा तुम्ही ही लिहिलेला पुस्तक आहे ते ऑनलाईन बघणार आहे, ते फिजिकली पुस्तक असणार आहे का ते डायरेक्टली कसं आहे नक्की?
नाही, ते फिजिकल नाही आहे, ते छापील पुस्तक नाही आहे, ते हे आहे एक ई बुक आहे जे तुम्ही मोबाईल किंवा तुमच्या लॅपटॉप कॉम्प्युटरवरती लॉग इन करून वाचू शकता. आणि त्याच्यासोबत प्लस ऑडिओ बुक आहे की ज्यांना वाचता येत नाही आहे किंवा वाचण्याचा कुठे काही त्रास होतोय किंवा प्रवासामध्ये असेल तर ते ऑडिओ तुम्ही तो पॉडकास्ट म्हणून ऐकू शकता.
ओके, म्हणजे ऑनलाईनच आहे सगळं?
सगळं ऑनलाईन आहे.
ओके, त्यासाठी काय प्रोसेस आहे मग?
त्यासाठी तुम्ही आमचं जे लिंक आहे, तुम्हाला जे आम्ही प्रोव्हाइड करू ग्रेट महाराष्ट्राला, त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ते परचेस करायचं. 149 त्याची किंमत आहे, 149 रुपये त्याची किंमत आहे, तशी 199 रुपये आहे. पण तुमच्यासाठी, तुमच्या व्ह्युअर्ससाठी, आपल्या शेतकरी बांधवांसाठी ते आपण 149 रुपयाला ठेवलेलं आहे. ते तुम्ही लॉग इन करून ते तुम्ही विकत घेऊ शकता.
ओके, तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता जो याचा जो यांचं पुस्तक आहे ते आपल्यासाठी खास त्यांनी ऑफर दिलेले आहे. तुम्ही लिंकवर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन क्लिक करू शकता आणि तो तुम्ही लगेच पुस्तक घेऊ शकता. आणि तुम्ही AIमधले, तर ह्यामध्ये काय काय विषय आहेत एकदा ते सांगा.
हां, विषय आहे की सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे AIची म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सची ओळख आणि भविष्य. दुसरा विषय की सध्या जे कोणते टूल्स आहेत, जी साधनं आहेत AIमध्ये वापरली जाणारी आहेत, पुढे झपाट्याने जी वाढ होणारच आहे, पण सध्या जी वापरली जात आहेत त्याची माहिती आहे. दुसरं म्हणजे त्यांचा नोकऱ्यांवरती, आता सध्या असलेल्या नोकऱ्यांवरती चांगले वाईट परिणाम, आपले स्वयंरोजगाराची काही त्याच्यामध्ये शक्यता आहेत का, निर्मिती होणार आहे का, त्याविषयीची माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतीवरती काय परिणाम होतील AI तंत्रज्ञानाचा, याविषयी माहिती आहे.
तर सर, मला सगळ्यात महत्त्वाचा हा प्रश्न आहे की हे पुस्तक जे आहे, आपला व्ह्युअरशिप आहे तो पूर्ण महाराष्ट्रातला मराठी आहे, तर हे मराठीमध्ये उपलब्ध आहे का कसं?
हो, हे 100% मराठीमध्ये आहे उपलब्ध. आणि ते म्हणजे मगाशी म्हणाल्याप्रमाणे जर कोणाला प्रवासामध्ये वाचता येत नसेल किंवा काही त्रास होत असेल तर ते तुम्ही ऑडिओ म्हणून ऐकू शकता आणि क्लिअरली ते समजवलेलं आहे.
शेतकऱ्यांसाठी काय लिहिलेलं आहे का या पुस्तकात?
हो, खूप खूप म्हणजे शेतकऱ्यांसाठी AI technology भविष्यात कशी मदत करू शकते हे म्हणजे तुम्ही एक बघाल ना, म्हणजे आता तुम्ही कोकणामध्ये आहात, बराचसा एक प्रॉब्लेम जो आहे की मजुरांचा आहे. मजूर नाही मिळत. आज काही वर्षानंतर किंवा आताही काही ठिकाणी मजूर म्हणून AIचे रोबोट्स आहेत.
मग ते पुस्तकात तुम्ही सगळं त्यांना हे केलेलं आहे?
ते हां, होय, त्याविषयी पूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे.
बरं, टोटल किती बुक आहेत ते?
टोटल 5 विषय आहेत आणि 5 विषयाची बुक्स आहेत त्याच्यावरती.
ओके, ते 149मध्ये तुम्ही देता?
हो, 149मध्ये आम्ही देतो ते.
बरं, AI टेक्नॉलॉजीविषयी जे गैरसमज आहेत लोकांच्या मनामधले, तसे तुम्ही काय दूर, तुम्हाला काय वाटतं, तसे गैरसमज असायला हवेत का, का खरंच तसं आहे?
नाही, गैरसमज असण्याची काही गरज नाही आहे. पण तुम्हाला एक उदाहरण देतो. जर समजा आपण एक सुरी, नाईफ जर आपण बाजारात विकायला असते आणि जर आपण त्याच्याकडनं विकत घेतली तर त्या त्या सुरीने आपण भाजीसुद्धा कापू शकतो किंवा त्या सुरीने एखाद्याला वरती जखमसुद्धा करू शकतो.
बरोबर. आता टेक्नॉलॉजी आहे, तिचा दुरुपयोग करणारे ते दुरुपयोग पण करू शकतात, उपयोग करणारे उपयोग पण करू शकतात.
करू शकतात, उपयोगसुद्धा करू शकतात.
तर AI टेक्नॉलॉजीचा तुमच्या मते खरा फायदा काय असू शकतो?
झपाट्याने विकास, शेतीमध्ये अचूकता येऊ शकते,
उत्पन्न वाढू शकतं.
उत्पन्न वाढू शकतं, असे बरेच आणि भविष्यात असे सुद्धा फायदे होतात ते आपल्याला आत्ता कळत नाही आहेत, असे सुद्धा होऊ शकतात.
ओके, तर आता तुमचं शिक्षण जे आहे आणि आता हे AI technology, तर तुम्ही हे पुस्तक कसं लिहिलं, यासाठी म्हणजे काय काय तुम्ही मदत घेतली आणि ते कसं सांगू शकताय?
हे लिहिण्यासाठी बऱ्यापैकी थोडंफार AI मी स्वतः जाणून घेतलं, वाचन केलं थोडंफार. आणि दुसरं म्हणजे ना, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ज्याच्याविषयी आपण बोलतोय AI, मी AIची पण मदत घेतली.
ओके, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा तुम्ही अभ्यास करून ते पुस्तक लिहिलेलं आहे.
हो, बऱ्याच ठिकाणी बरेचसे ॲपसुद्धा वापरावे लागले याच्यासाठी.
बरं, मग AI technology जे आहे फ्युचरमध्ये येणार आहे आणि आता चालूमधील आपण लोक उपयोग करतायत, तर तुम्ही त्याला किती टक्के हे कराल की हां 100% का किती टक्के पर्सेंटेजमध्ये की ही बेस्ट आहे?
ते आहे 100%च बेस्ट, पण मगाशी म्हणाल्याप्रमाणे तुमच्या वापरावरती आहे.
ओके, म्हणजे 100% बेस्ट आहे.
हो.
ओके.
म्हणजे कसं माहिती आहे का, एक सांगायची गोष्ट अशी आहे की बायस हा प्रकार होतो. म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी समजा मी तुम्हाला फेवर केलं, दुसऱ्याला नाही केलं, ते AIमध्ये होऊ शकणार नाही.
ओके,
AI सगळ्यांना समान न्याय देईल.
देते. म्हणजे पूर्णपणे जे बुद्धी त्याच्यामध्ये असेल ते परफेक्टली वर्क, ते वर्कच, ते चांगलं काम करून देण्यासाठीच असेल.
हो हो.
ओके, आता तुम्ही मला सांगा की शेवटचा सल्ला काय द्याल ज्यांना पुस्तक घ्यायचं आहे त्यांना?
म्हणजे जगात जेव्हा जेव्हा क्रांती झाली आहे, बदल झाले आहेत, थोडासा त्रास हा प्रत्येकाला झालेला आहे. पण तो जो बदल आहे हा आपल्याला आत्मसात करावाच लागतो. आता एक मग ना, आज हे 2025 आहेत, मला वाटतं 2003पासून मी मोबाईल वापरतो आहे आणि त्यावेळेला लँडलाईन हा प्रकार होता, जर तुम्हाला माहिती असेल.
बरोबर.
तर मला असं वाटतंय जर त्यावेळेला जे लँडलाईन होते आणि जर मी आज ते वापरायला लागलो तर ते योग्य आहे का?
नाहीच, बरोबर.
नाही आहे.
म्हणजे काळानुसार बदलायला.
काळानुसार ते बदलावं लागणार आहे आणि आपण बदलायला लागलो आहे.
हं, हं.
म्हणजे अजाणता का होईना पण आपल्याकडे ती AI technology जी आहे ना, ते आपण मोबाईलमध्ये वापरतोच आहोत.
ओके.
म्हणून सगळ्यांना सल्ला म्हणण्यापेक्षा विनंती असेल की जी काय AIमध्ये जेवढं काय शिकता येईल तेवढं शिका आणि आपली प्रगती करून घ्या.
कोकणातला हा पहिला प्रयोग असेल मराठी माणसाचा, जो मराठी माणसानं पहिलं पुस्तक लिहिलं असेल, असं वाटतंय का तुम्हाला?
<laughs> असं मी तरी माझ्यासाठी मी माझ्या आयुष्यातला पहिला प्रयत्न केला आहे.
आम्हाला वाटतं की कोकणातला हा पहिला प्रयोग आहे.
अच्छा.
ओके. तर मराठी माणसांनी खरंच या प्रयोगाला सपोर्ट करावा. यांचं पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवून नक्कीच आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांची लिंक आहे, ते तुम्ही जाऊन तिथं कोर्स हा हे पुस्तक आहे ते तुम्ही खरेदी करा. धन्यवाद.
धन्यवाद सर.